नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. 4 ते 4 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. देवघरातील लक्ष्मी रांगोळी आहे आणि आता बघू शकाल तुम्ही क्रॉसमध्ये 3 रेष ओढून घेतलेला आहे. मधलं सेंटरमधलं एक मोठी रेष, त्यानंतर आजूबाजूला 2 रेष, त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये 2 रेष आपल्याला जोडून घ्यायचा आहे गोल आकारने. त्याच्यानंतर परत 2 रेष आपल्याला वरच्या बाजूला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये डोळे काढून घेतलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला गोल आकार करून घ्यायचा आहे. परत आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला आपण असाच प्रकार तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला मी पाय काढून घेतलेला आहे. आणि आता अगदी छोटंसं देवासमोर काढण्यासाठी लक्ष्मी रांगोळी आपलं तयार झालेलं आहे. बघू शकाल कशी वाटली तुम्हाला. आवडलं असले तर नक्की एक लाईक करा. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंग आणि पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. दुसरी रांगोळी आहे ही सुद्धा मी मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक बाजूला 4-4 टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक खालच्या बाजूचे 2 टिपके, वरच्या बाजूला 2 टिपक्यांना आपल्याला जोडून घ्यायचं आहे प्रत्येक बाजूच्या. आणि चॅनलवर नवीन आलं असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता बघू शकाल खालच्या बाजूचे 2 टिपके आपल्याला समोरच्या लाईनला वरच्या बाजूला 2 टिपक्याला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला अपोजिटच्या रेषला आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. अगदी छोटी पटकन होणारी देवासमोर काढण्यासाठी ही रांगोळी आपला तयार झालेला आहे. पूर्णपणे आपण रेष जोडून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला प्रत्येक बाजूच्या पानाच्या आकारच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक पिवळा रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडलं असले तर लाईक करा. Thank.